कोल्हापूर गगनबावडा मार्गावर भोगावती नदीपात्राजवळ पर्यावरणाला गंभीर धोका निर्माण करणारी घटना उघडकीस आली आहे. एका खाजगी मैला वाहतूक टँकरच्या चालकानं भरलेला मैला थेट नदीत मिसळणाऱ्या ओघळात सोडल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. प्रवाशांनी व्हिडिओ करायला सुरुवात करताच चालकानं तिथून धूम ठोकली. कोल्हापूर गगनबावडा मार्गावरील बालिंगा पुलाजवळ सोमवारी दुपारी भोगावती नदीत मैला मिश्रित पाणी सोडल्याचा धक्कादायक प्रकार घडला. सेफ्टी टँकर अशी मोठ्या अक्षरात लिहिलेल्या खाजगी टँकरमधून चालक सरळ भोगावती नदीत मिळणाऱ्या ओघळात मैला मिश्रित पाणी सोडत असल्याचं प्रत्यक्षदर्शनी पाहिलं. सुरुवातीला प्रवासी हा प्रकार समजून न घेताच पुढे जात होते. मात्र एका प्रवाशानं टँकरवरचं नाव लक्षात घेऊन चौकशी केली असता टँकरमध्ये उपसलेला मैलाच भरलेला असल्याचं समोर आलं. त्यानं लगेचच मोबाईलवर हा प्रकार व्हिडिओ शूट करण्याला सुरुवात केली. हे लक्षात येताच चालकानं त्या प्रवाशाशी हुज्जत घालत त्यालाच दमदाटी केली. दरम्यान इतर प्रवाशीही हा प्रकार पाहून थांबू लागल्यानं चालकानं टँकर घेऊन त्वरित पळ काढला. भोगावती नदीत अशा प्रकारे मैला सोडल्यानं पर्यावरणीय धोका तर आहेच, पण सार्वजनिक आरोग्यावरही गंभीर परिणाम होऊ शकतो. स्थानिक नागरिकांकडून या प्रकाराची चौकशी करून संबंधित टँकर चालक आणि मालकावर कठोर कारवाईची मागणी होतीये.